Biryani खायला अनेकांना आवडतं. चिकन, मटन बिर्याणीचे बरेच लोक शौकीन असतात, पण ती खाताना काळजी घ्यावी लागते, कारण ते पीसेस घशात अडकून त्रास होण्याची शक्यता असते. असाच काहीसा प्रकार पालघरमध्ये घडलेला आहे. नेमका काय प्रकार घडला आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पालघरमध्ये एक मुलगी तिच्या बॉयफ्रेंडसोबत बिर्याणी खाण्यासाठी रेस्टॉरंटमध्ये गेली, पण तिथेच तिचा घात झाला. जेवत असतानाच असं काही घडलं ज्यामुळे तिला तिचा जीव गमवावा लागला. बिर्याणी खाताना त्या तरुणीच्या घशात चिकनचा एक पीस अडकला आणि त्यामुळे तिला श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. पाहता पाहता परिस्थिती बरीच बिघडली. ते पाहून त्या तरुणीला लगेच रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तोपर्यंत बराच उशीर झाला होता. रुग्णालयात उपचार सुरू होण्यापूर्वीच त्या तरुणीचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे प्रचंड खळबळ माजली असून तरुणीचा जीव गेल्यानं हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार ती मुलगी तिच्या प्रियकरासोबत एका रेस्टॉरंटमध्ये गेली होती. दोघांनी तिथं बिर्याणी ऑर्डर केली. त्यांनी खूप आनंदाने बिर्याणी खाल्ली, पण त्याच दरम्यान बिर्याणी खाताना मुलीच्या घशात चिकनचा तुकडा अडकला आणि तिला श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. चिकनचा तो पीस बराच वेळ मुलीच्या घशात अडकला होता, त्यामुळे ती जागीच बेशुद्ध पडली. ते पाहून आजूबाजूच्या लोकांच्या मदतीनं त्या तरुणीला ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आलं, पण मुलीची तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच तिचा मृत्यू झाला. या प्रकरणाची माहिती मिळताच पोलिसांनी गुन्हा दाखल केला. आता पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. त्या मुलीचा मृतदेह ताब्यात घेऊन पोलिसांनी तो शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. मुलीच्या मृत्यूची बातमी ऐकून कुटुंबियांवर अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळला आणि ते शोकाकुल झाले आहे. ती मुलगी 27 वर्षाची होती. आता अपघाती मृत्यूचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तथापि पोस्टमार्टम रिपोर्टची वाट पाहत आहेत, असं पोलीस निरीक्षक विजय गोस्वामी यांनी या प्रकरणी सांगितलं. चिकनचा पीस घशात अडकल्यानं मुलीचा मृत्यू झाला की त्यामागे काही कट होता हे पोस्टमार्टमचा रिपोर्ट आल्यावरच स्पष्ट होईल. याबाबत कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा झाला आहे का याचाही तपास पोलीस करत आहेत.